Kolhapur आतील कसबा बावडा इथल्या श्री छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याच्या उपाध्यक्षपदी गोविंदा चौगले यांची बिनविरोध निवड करण्यात आली. जिल्हा सहकारी निवडणूक अधिकारी जी. जी. मावळे यांच्या अध्यक्षतेखाली आज संचालकांची बैठक झाली. त्यामध्ये गोविंदा चौगले यांच्या बिनविरोध निवडीची घोषणा झाली. निवडीनंतर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक माजी आमदार महादेवराव mahadik यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते उपाध्यक्ष चौगले यांचा सत्कार करण्यात आला. Kolhapur आतील कसबा बावडा इथल्या श्री छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्यात माजी आमदार महादेवराव mahadik यांची सत्ता आहे. कारखान्याचे चेअरमन अमल mahadik आणि सर्व संचालकांची आज कारखाना कार्यस्थळी बैठक पार पडली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी प्रादेशिक सहसंचालक जी. जी. मावळे होते. या बैठकीत रिक्त असलेल्या उपाध्यक्षपदासाठी संचालक तानाजी पाटील यांनी गोविंदा चौगले यांच्या नावाची शिफारस केली. त्याला संचालक डॉक्टर विश्वास बिडकर यांनी अनुमोदन दिलं. त्यानंतर प्रादेशिक साखर सहसंचालक जी. जी. मावळे यांनी गोविंदा चौगले यांची उपाध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याचं जाहीर केलं. निवडीनंतर माजी आमदार आणि कारखान्याचे मार्गदर्शक संचालक महादेवराव mahadik यांच्या हस्ते उपाध्यक्ष चौगले, जी. जी. मावळे, सहाय्यक निवडणूक अधिकारी विजय पाटील, मावळते उपाध्यक्ष नारायण चव्हाण यांचा सत्कार झाला. गोविंदा चौगुले हे राधानगरी तालुक्यातील सोन्याची शिरोली गावचे रहिवासी आहेत. यापुढं आपण महादेवराव mahadik यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी सर्व संचालक मंडळ, कार्यकारी संचालक प्रकाश चिटणीस आणि कारखान्यातील अधिकारी उपस्थित होते.